नाही पण असंच भारी आहे, एकच येडा असतो माठाला.
हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे गुरुवारचा आणि संध्याकाळचे साडेचार पाच वाजले असतील आणि आम्ही सगळेजण चाललो होतो रुईला. आज बांगड्या भरायच्या होत्या तर त्याच्यासाठी आम्ही सगळेजण चाललो होतो आणि आजी पण चालली आज, लग्न आहे भैयाचं म्हणून म्हटले आता जाते. राजला अजून काही कल्पना नाही आहे ती चालली आहे म्हणून, पण आता त्याला आल्यानंतर ना नाही करमायचं. तसे दोन दिवसांनी आम्ही परत सगळे येणारच आहेत रुईला. माझी थोडी आवरावर राहिली त्याच्यामुळं मग मी आज संध्याकाळी यांच्यासोबत रिटर्न येणार आहे आणि उद्या संध्याकाळी किंवा मग शनिवारी मी परत रुईला येणार आहे. आणि घरून निघायला उशीर झाला कारण निघायच्या वेळेला पाऊस आला होता, चांगला पाऊस झाला, त्यामुळं मग निघायला थोडासा उशीर झाला आणि थोडासाच पाऊस झाला होता पण जोराचा झाला, पण असं गार वातावरण झालं होतं सगळीकडं, कारण उष्णताच इतकी आहे त्यामुळे त्याच्यामुळं हे थोडंसं असं पाऊस पडल्यामुळं असं छान वाटत होतं, शांत आणि गार वातावरण झालं होतं. आणि हे बघा समोर पण अजून खूप ढग आलेले आहेत, असा खूप जोराचा पाऊस येईल असं वाटत होतं, त्यामुळं मग आम्हाला निघायला जरासा उशीरच झाला घरून. आणि आज त्यांच्या घरी बांगड्या आहेत मम्मीच्या आणि त्यांच्या, आणि हळदीचा जो घाणा आहे तर तो पण आजच करायचा ठरलं होतं, पण आज एकादशी असल्यामुळं गुरुवारी तो आज कॅन्सल झाला, एकादशीचा घाणा नाही करत असं म्हटले, त्यामुळं मग आज कॅन्सल झाला आणि तो शुक्रवारी ठरवला आहे. आणि ह्या पावसाचं वातावरण झालं होतं त्यामुळे बाकीच्या ज्या आत्या वगैरे आलेल्या होत्या तर त्या सगळ्या गेल्या, बाकी काकी वगैरे त्या होत्या बसलेल्या, त्या भरत होत्या बांगड्या. आणि मग आम्ही गेल्यानंतर ना मग मला ज्या पाहिजे होत्या त्या मी घेतल्या, बाकीच्या ज्या आत्यांनी त्यांनी काकींनी त्यांनी ज्या पाहिजे होत्या तर त्या घेतल्या. आणि ही व्हिडिओ क्लिप आहे दुसऱ्या दिवशीची शुक्रवारची. मी आम्ही रात्री दहा साडेदहा वाजता आष्टीला आलोत आणि मग आज शुक्रवारी सकाळ माझं जेवढं काही आवरायचं राहिलं होतं ते मी सगळी आवरावर केली. आणि भैया आलेला होता एक्झामसाठी, तर मग त्याची एक्झाम होऊपर्यंत माझी मी सगळी बॅग वगैरे भराभरी पार्लरचं वगैरे मी सगळं आवरलं आणि मग आता आम्ही निघालो आहेत रुईला.
राज, मी आणि भैया आम्ही तिघंजणच आहे. तर राणी चार पाच दिवस अगोदरच गेली माझ्या. मला एक्झाम सुरू होते थोड्या कॉलेजमध्ये म्हणून थोडंसं लेट झालं, नाही तर मी पण तिच्यासोबतच जाणार होते. पण फायनली आज मी चालले आहे आणि आज संध्याकाळी त्यांच्याकडे हळदीचा घाणा आहे, त्याचा पण व्हिडिओ जो आहे तर तो तुम्हाला इथे पुढे पाहायला मिळेल. आणि इथं मम्मीकडे आणि त्यांच्याकडे पण पाऊस झाला होता. आणि आज भैयाने ही गाडी जी आहे तर पाठीमागून स्टिकर वगैरे लावून आणलं. एक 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 सगळं आता चाललं आहे, कारण दिवस आता थोडेच राहिले त्याच्यामुळं. आणि इथं पण थोडासा जो पाऊस आहे तो झाला होता, आम्ही आलो होतो तेव्हा. आणि मग आल्यानंतर ना राणी केसांना मेहंदी वगैरे लावून बसली होती. आणि इथं आता संध्याकाळी घाण्यासाठी एक थोडंसं डेकोरेशन करायचं होतं. सध्या आता ट्रेंडच चालू येतो, तर त्याच्यासाठी इथं डेकोरेशनसाठी फुलं वगैरे त्यांनी आणले होते. तर आजीन ते सगळे त्याच्या पाकळ्या वगैरे करत होते. आणि इथं मी सुरुवात केली होती डेकोरेशन करायला. आणि राणी आदिराचं हेअर कट करायसाठी गेली होती इथं गावामध्ये घेऊन त्याला. मग तिला येऊपर्यंत मी थोडीशी सुरुवात केली होती. थोडंसंच डेकोरेशन करायचं होतं, कारण हे राधिराज आणि राज ठेवतील का नाही याची गॅरंटीच नव्हती, पण त्यांनी नाही हात लावला आणि त्यांच्यामुळंच एक छोटंसंच डेकोरेशन करायचं होतं. म्हटलं जाता येता खेळतात पोर्चमध्ये, असे ज गेले पळत त्याच्यावरून, मग म्हटलं सगळं खराब होऊन जाईल. म्हटलं मग छोटंसं सिम्पल सोबर आपलं छान करू, म्हणून मग तसंच करायचं ठरवलं होतं. इथं पाटावरती विठ्ठल रुक्मिणीची मूर्तीसाठी जागा केली होती आणि समोर जो एक हाफ सर्कल आहे त्याच्यामध्ये कलश ठेवायचा होता. आणि मग बाकीचं ही अशी समोर फुलांचं आणि पिसाचं वगैरे त्याचा फायनल व्हिडिओ पुढे आहे, तो तुम्हाला बघायला मिळेल कसा केला आहे तो. आणि वरती टेरेसवरती साऊंड वगैरे लावला होता, एक खाली पण इथं साऊंड ठेवला होता, समोर गाणे वगैरे लावले होते. आणि मस्त छान असं माहोल झालं होतं की असं वाटत होतं की हा आता घरी लग्न आहे म्हणून. आणि मांडव द्यायचा राहिला आहे तर आता शनिवारी किंवा मग रविवारी सकाळी सकाळी देतील, कारण काय होतं ना, मांडव दारामध्ये दिलं ना की बाहेरची हवा आतमध्ये येत नाही, म्हणून थोडासा लेट दिलाय, नाहीतर मग गाण्याच्या वेळेस वगैरेच मांडव द्यायचा होता. कारण उष्णता खूप आहे, मग घरात खूप गरमी होती, त्यामुळं मग मांडव हा आता शनिवारी संध्याकाळी किंवा मग रविवारी सकाळी जे येतात ते देतील.
गाडी बैलाशी सजईला, बैलाशी सजईला, गाडी बैलाशी सजईला. सोयऱ्या चाळीवर मीत ठेवी ते खुटीवरी, ठेवी ते खुटीवरी, मीत ठेवी ते खुटीवरी. बंधूच्या पातळाचा पदर लोळतो पाठीवरी, लोळतो पाठीवरी, पदर लोळतो पाठीवरी. नवाच्या दारी वरमाई कोणाती वळखा.
ओ काकू, भाभी, जरा कुकरा नाव ये इकडं.
म्हणा या पटापट.
भाभी आलेत पर गावातल्या का?
आणलंय त्यांना.
जेवलं नाही त्याच्यावर.
त्या जेवायला होतं ह्यांनी
लवकर या गे, गाणं घालायला.
संजना, सुनीता, नंदा, लक्ष्मीबाई.
लक्ष्मीबाई, अजून कोण सांगा की बा.
बाई लालाबाई पुकारा की गाणी म्हणणारे.
सांगितलं की ती नव्हती घरी.
अगं दोंड्याच्या सगळ्या जणी लवकर या.
गांजुऱ्याच्या, दोंड्याच्या. नंदाबाई एकटीची यायची ती म्हणा.
कडी घातलेली आतून.
नाही.
ती लवकर या हा.
हा, बोल आजी लवकर.
राज मन शिंदू आजी लवकर हा, शिंदू आजी लवकर या. हा राज मन आजी लवकर या. हा आता ह्या याच्याकडे द्या भाभी. हा भाभी, हा ह्याच्याकडे द्या. मन आजी लवकर या. मोठ्याने म्हण ना आजी लवकर. तर नात काय आहे?
दीदी कधी आले?
मी आता आले चार वाजता.
खाली वर ना, खाली खाली आणि तिथं नाही, पण असंच भारी एकच येडा असतो माठाला.
संजय रावांचं नाव घेते निरंजनच्या घाण्याच्या दिवशी.
एक मिनिट, तर ती आजी बघ फोन मध्ये काय बोलते.
घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी, ज्ञानदेवचं नाव घेते निरंजनच्या गाण्याच्या दिवशी.
महादेवाच्या पिंडीवर हळदी कुंकाच्या राशी, नामदेवरावांचं नाव घेते निरंजनच्या गाण्याच्या दिवशी.
हा, मला वाटलं भाऊचं नाव आठवण आहे.
महादेवाच्या पिंडीला नागाचा येडा, पांडुरंग नाव घेते निरंजनच्या गाण्याच्या दिवशी.
सगळं उलट केलं. यमक नाही जुळलं.
सांगे.
मुलगा माझा हौशी.
आवाजच आहे ना, बंद आहे ती, बंद आहे. मी कुठं बंद केलंय?
अहो काकू, असं वरती धरा ना, वरती जवळ धरा ना. हा.
मुलगी माझी मायाळू, मुलगा माझा हौशी, पांडुरंगचं नाव घेते निरंजनच्या गाण्या दिवशी.
हा.
काय गंमत आहे तिची.
काय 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 मध्ये सोडून दिलं.
ए, ए, घे बाई, पटापटा घे.
महाराजाच्या पिंडीला सोन्याचा कळस, रमेश रमेश पाटलाचं नाव घेते हळदी कुंकाच्या गेलं.
अगं, घेतलं का?
चांगली केसाहून बारीक, शिवाजीरावांचं नाव घेते आज किती तारीख.
आली गमतीला, दिनेशरावांचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
बाबीने बरोबर बाबीने बरोबर आयडिया केली. बाबी.
बाबी, म्हणा चालू करा, करा चालू. पावणे दहा वाजले, पावणे दहा.
ए, आली माझी चिंदू, चिंदू, चिंदू आली. चंदाबाई नाही आली बाई.
यांना कोण आहे?
आता की नाव घेतलेलं ऐकलं नाही. अजून एकदा घे.
खाली हात लावून.
काय बाई, घे, घे, घे माझं.
ऐकलं यांना विचारावं घेतलं का नाही?
नाही, मी ऐकलंच नाही गड्या. पटकून.
अण्णाला विसरले.
जास्त टाका मग ते पट.
पोपट बसले गमतीला, पुंडलिकरावाचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
घे पटकून, जात तो तिथं ही चाललंय.
गव्याचे ताक.
गौरव मेथरचं नाव घेते निघत चालला.
झाला नागाचा येडा, ज्ञानदेव मेथरचा माझा जन्माचा जोडा.
वर घ्या म्हणा त्यांना.
देवाची मावयाची गणवर देवाची मावयाची.
माडीचा जाणव साग कोण मागती गवळण,
मागती गवळण ग कोण मागती गवळण,
मागती गवळण
नवर देवाची मावळण, देवाची मावळण ग नवर देवाची मावळण.
माडीचा जाणव साग कोण मागती पावयनी,
मागती पावयनी ग कोण मागती पावयनी.